राजबिंडा दिसतो, मिशीवर ताव मारतो असं म्हणत बटन दाबता, मात्र राजकारण हा अमोल कोल्हेंचा पिंड नाही. सेलिब्रिटींना तिकीट देणं ही आमची चूक होती असं अजित पवारांनी शिरूरच्या सभेत म्हटलं. तर अजित पवारांनी उदाहरणं दिली, त्यापैकी एकाही सेलिब्रिटी खासदाराला संसदरत्न पुरस्कार मिळालेला नाही असं उत्तर यावर अमोल कोल्हेंनीही दिलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वक्तव्यानंतर खासदार अमोल कोल्हेंनी जोरदार पलटवार केलाय. आपल्याला पक्षात येण्यासाठी अजित पवारांनी दहा वेळा निरोप पाठवल्याचा गौप्यस्फोट कोल्हेंनी केला. आपल्याला निवडून आणून चूक केली तर लपून छपून भेटीगाठी घेण्याचं कारण काय असा सवाल त्यांनी विचारलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शिवसेनेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी पुण्यात शिरूरमध्ये एकाच गाडीतून प्रवास केला. तर अजित पवार, दिलीप वळसे पाटील आणि आढळराव यांच्यात बैठकही झाली. तर अजित पवारांनी शिवाजीराव आढळराव पाटलांच्या शिक्षण संस्थेला भेट दिली. आढळराव अजित पवार गटामध्ये प्रवेश करून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. नंदुरबारच्या कोळदा ते खेतिया महामार्गाचं काम सुरू आहे, मात्र तापी नदीवरील प्रकाशा पुलाचं काम संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे हा नवीन पूल कधी तयार होणार असा प्रश्न प्रवाशांकडून विचारला जातोय. तर पुलाचं लवकरात लवकर काम करावं अशी मागणी आता होऊ लागली आहे. नाशिकच्या राहुरी गावाच्या सरपंचांसह एकशे सत्तावीस मतदार यादीतून गहाळ झालेले आहेत. या प्रकरणी ग्रामपंचायतीनं तहसीलदार आणि जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज सादर करत सखोल चौकशीची मागणी केली. आश्चर्याची बाब म्हणजे या गावाचे रहिवासी नसलेल्या पंचावन्न जणांची नावं अंतिम यादीमध्ये समाविष्ट करण्यात आली आहेत. नाशिकच्या एन I T कॉलेजमध्ये बी एडच्या सी ई टी परीक्षेत गोंधळ झाला. परीक्षेच्या अर्धा तास आधी येऊनही परीक्षार्थींना परीक्षेला बसू देण्यात आलं नाही. त्यामुळे कॉलेजच्या परिसरात एकच गोंधळ पाहायला मिळाला. परीक्षा केंद्रावर चाळीस मिनिटं आधी पोहोचण्याचा नियम असल्यामुळे परीक्षेस बसू दिलं नाही. संतप्त परीक्षार्थींनी परीक्षा केंद्र आडवळणी असूनही ते सापडण्यास उशीर झाल्याचा आरोप केला आहे. बुलढाण्यामध्ये कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. रुग्णवाहिका चालक, सुरक्षा रक्षक आणि कक्षसेवकांचं गेल्या आठ ते अकरा महिन्यांपासूनचं वेतन थकलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. तत्काळ थकीत वेतन देण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. बुलढाण्यामध्ये भूमी हक्क परिषदेनं विविध प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. ताब्यात असलेल्या जमिनींचे कायम पट्टे द्यावे, वन विभागानं चुकीची कारवाई करू नये, वन जमिनीमध्ये पेरणीची परवानगी देण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं. बीड तालुक्यातल्या सौंदाना गावामध्ये दोन महिन्यांपासून पिण्याचं पाणी मिळत नाहीये आणि यामुळे संतापलेल्या गावकऱ्यांनी हंडा मोर्चा काढला. पंचायत समिती कार्यालयावर हंडा मोर्चा काढून गटविकास अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. साताऱ्यातील धोम बलकवडी धरणाच्या पूर्व भागातील तीस गावांना पाण्यापासून वंचित ठेवल्याचा आरोप करत साखळी आंदोलन सुरू करण्यात आलंय. बारा हजार आठशे हेक्टर शेतीला चार टीएमसी पाणी मिळावं ही त्यांची मागणी आहे आणि यासाठी वाई शहरातून शेतकऱ्यांनी तहसीलदार कचेरीवर मोर्चाही काढला. तीस गावातले शेतकरी महिला यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाले.